अ, पाडेगाव संशोधन केंद्रातला हा तेरा डबल झिरो सातचा प्लॉट आहे. तर इथं प्रक्षेत्र अधिकारी साहेब आहेत. तर ही व्हरायटी आयडेंटिफिकेशनचे मार्क ऑफ आयडेंटिफिकेशन काय आहेत, तर त्या संदर्भात अ, विस्तृत माहिती जी आहे ते साहेब देतील. साहेब, काय सांगाल या व्हरायटीबाबत?
ही व्हरायटी जर तुम्ही कांडे बघितले इंटरनोड, तर त्यांचे झिगझॅग मोशननी कांडे असतात.
होय. हं.
परत त्या कांड्यावरनं वॅक्स कोटिंग असतं आणि वाड्याला थोडी कुस असते आणि ह्याचे जे डोळे आहेत ते थोडे फुग फुगीर आहेत.
हं. हं. आता ह्याचे बर.
ही ओळखायच्या खुणा आहेत ह्या.
अ, आणखीन दुसरं ह्याच्यामध्ये ह्याचे पॅरेंट्सच्या बाबतीत मेल फिमेल कोण आहेत आणि अ, कशा पद्धतीनं हाय यील्डिंग कोणता आहे काय त्या संदर्भात?
ह्या व्हरायटीत उत जादा उत्पन्न देणारी दोनशे पासष्ट ही फिमेल आहे आणि दोनशे चोपन्न हा मेल पॅरेंट आहे.
होय.
या दोन वाहनांच्या क्रॉसातून ही नवीन जात आपल्या पाडेगाव ऊस संशोधन केंद्रानेच तयार केलेली आहे. महाराष्ट्रातच ह्याचा क्रॉस झालेला आहे.
बर. आता ही हलक्या भारी मध्यम जमिनीसाठी रिकमेंडेड आहे का आणि चोपिन हां.
हा तिन्ही जमिनीसाठी चोपन्न, खास करून चोपन्न जमिनीत चांगला येतो.
बर.
लॉज कमी लॉजिंग आहे, ह्याला सरळ वाढतो व फ्लावरिंग कमी येतं.
बर. बर.
फ्लावरिंगचं प्रमाण कमी आहे ह्या व्हरायटी.
ओके, ठीक आहे. ब्रिक्स आणि ह्याचं जे काही अ, हे आहे त्याच्या
याचा साखर उतारा साधारणतः तेरा पॉईंट सत्तर आहे सरासरी.
बर. ओके. तर शेतकरी बांधवांना बघू शकतो.
खो खोडव्यासाठी कशी आहे सर व्हरायटी?
खोडव्यासाठी चांगले फुटवे असतात, खोडव्याचं उत्पन्न चांगलं येतं मेंटेन केलं.
मशीनला हार्वेस्टिंगला चांगली आहे का?
हा, सोपे आहे. मशीन हार्वेस्टिंगसाठी चांगली सरळ वाढणारे असल्यामुळे तोडण्यास सोपे आहे मशीनसाठी.
हंगामावर उत्पादन
हंगामी आडसालीला साधारणतः अठ्ठावन्न ते साठ टनाच्या आसपास येतं. पूर्व हंगामीला पंचावन्न आणि सुरूला बावन्न टनाच्या आसपास उत्पन्न येतं. हा, प्रति एकर.
ओके. ह्याला पांगशा फुटायचं आणि अ, लागवड केल्याच्या नंतर काय काय?
नाही ज्या हा पानशा म्हणजे ज्या भागातली पाचट निघेल कडेची ऊसाची, सु उन्हाला जो भाग एक्सपोज होईल त्या भागात थोड्या पानशा फुटतील कडेला, आत कमी आहे.
हं. बर.
जिथं पाचट असते ऊसाला तिथं पानशा फुटण्याचं प्रमाण कमी आहे.
बर. बर. मुळ्या वगैरे फुटणार?
हा, मुळ्या वगैरे चांगले आहेत, काय अडचण.
हां. ओके.
फ्लॉवरिंग आहे सर? फ्लावर कमी फ्लावरिंग आहे याला.
लागवड करताना आपण पा जे काही म्हणजे शेतकऱ्यांनी करताना कशा पद्धतीने करावे, म्हणजे किती बाय कितीवर करावी कांडी अ, हे करताना कांडी लागवड?
साडेचार फुटी लागवड करावी सरी काढून आणि साधारणतः दोन फुटावर टिपरं टाकावं आणि लागवड हा दोन डोळे आणि लागवड करायच्या अगोदर बेणे प्रक्रिया करून घ्यावी शेतकऱ्यांनी.
हं, हं. ओके. दोन डोळा का? हां. हं. बरं. ह्याच्यातले अ, रोगाच्या बाबतीत तुम्हाला जे काही प्र प्रक्षेत्रावर आलेले अनुभव काय आहेत, काय काळजी घेतली पाहिजे?
जर जास्त पाऊस झाला तर तांबेरा रोगाचं प्रमाण थोडं येण्याची शक्यता असते.
होय.
त्यावेळेस आपण एखादं चांगलं बुरशीनाशकाची फवारणी घ्यावी साडेचार महिन्याच्या आत.
साडेचार महिन्याच्या आत. ओके.
ग्रासी शूट थोडा येतोच. दोनशे पासष्ट ह्याचं फिमेल पॅरेंट असल्यामुळे ते कॅरेक्टर थोडं हा हा एक दोन तीन टक्क्याच्या आसपास येतो.
आणि प्रमाण नाहीत ना?
कानी नाही. हा,
ओके.
ग्रासी शूटला बोलतील तुम्हाला ब्रीडर कामासाठी.
म्हणजे तिन्ही हंगामासाठी शिफारस आहे.
शिफारशीत वाण आहे हा.
ओके.
साहेब, कांड्या किती बारा महिन्याच्या उसाला किती म्हणजे हे?
साधारणतः बारा महिन्याच्या ऊसाला चोवीस कांड्याच्या आसपास कांड्या हे पाहिजे, त्यावेळेस तुमचं मॅनेजमेंट समाधानकारक आहे असं मानलं जाईल.
बरं, आता फुटव्याच्या बाबतीत कशी आहे ह्याची म्हणजे?
फुटवा एक पंधरा ते अठरा वीस कांड्यापर्यंत जातो एका बे- बेटात ऊसाची संख्या जाते फुटव्याचे प्रमाण. हा, अठरापर्यंत हा.
अठरापर्यंत जाते. ओके. आणि मग फुटवा नियंत्रण करण्याच्या अनुषंगानं किती आपण हे केलं पाहिजे त्याचं म्हणजे?
अं, साधारणतः एक पंधरा ऊस तरी एका बेटात मेंटेन झाले पाहिजे शेतकऱ्याच्या दृष्टीने उत्पादन
ओके ओके म्हणजे दोन दुसऱ्या ज्या काही जाती आपल्या प्रमाणे आहेत, त्याच्या कम्पॅरेटिव्ह ह्याचा फुटवा चांगला आहे.
चांगला आहे.
ओके.